नाही नाही ऋषीमुनी, नाही ऋषीमुनी, असं करू नका, असं करू नका.
जा, तुला क्षमा नाही.
नाही ऋषीमुनी, नाही ऋषीमुनी, मला क्षमा करा, मला क्षमा करा.
मी दिलेला शाप हा पुन्हा मागे घेता येत नाही.
नाही ऋषीमुनी, ऋषीमुनी, असं करू नका, असं करू नका. मग मग मला उपशाप तरी द्या, उपशाप तरी द्या.
इंद्रदेव, हा मूषक माझ्याकडे दयेची भीक मागत आहे, म्हणून म्हणून मी त्याला उपशाप देतो. या सूर्यनारायणच्या वराप्रमाणे, या सूर्यनारायणच्या वराप्रमाणे पृथ्वीलोकी अन्नाची नासाडी करून या या देवदेवतांना निर्धार आणि सळो की पळो करून सोडशील. तथास्तु.
त्या नामदेव ऋषींनी मला मला उपशाप दिलाय की मी या संपूर्ण भूमीवर धान्याची नासाडी करेन आणि सर्व देवाधिकांना लाचार करून सोडेन. माझा पराभव, माझा पराभव अशक्य.
नारायण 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 नारायण. त्या ऋषीमुनीने दिलेल्या उपशापाने तू या पृथ्वीतलावर मूषक बनून राहिला आहे.
नारदा, बोल बोल, मी काय करावे असं वाटतंय?
नारायण नारायण. अरे मुषकासुरा, प्रथम सॉरी या इंद्रदेवाच कर आणि आणि तुला मिळालेल्या उपशापाची तू खात्री करून घे. नारायण नारायण.
नारदा, अरे योग्य तेच बोललास. मला मिळालेल्या शापाची प्रचिती पाहण्यासाठी प्रथम स्वारी या इंद्रदेवावरच करतो.
नारायण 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 नारायण.
नमो दिगणा
ए?
हासोहं गजानना, नमो दिगणा हासोहं गजानना, देव सरे वंदिती गणरायाला, नारदाची स्वारी निघाली त्रिभुवनाला, नारदाची स्वारी निघाली त्रिभुवनाला.
इंद्र, इंद्र, इंद्रदेवा, अरे असा स्वस्थ का बसला आहेस? मला युद्धाची इच्छा झाली आहे आणि ती तू पूर्ण कर.
मुष्कासुरा, नामदेव ऋषींच्या उपशापाने तुला फार गर्व झाला आहे. अरे गर्वाचे घर नेहमी खाली असते रे, म्हणूनच आल्या मार्गे परत जा, नाहीतर याचे परिणाम वाईट होतील.
इंद्रदेवा, अरे गर्व नाही, युद्धाची इच्छा झाली आहे मला आणि ती तू पूर्ण कर.
असेल हिंमत तर स्वीकार युद्धाचे आव्हान.
मग वेळ कशाला? सांभाळ.
सांभाळ इंद्रदेवा, मला शरण ये. इंद्रदेवा, सांभाळ, सांभाळ स्वतःला, मला शरण ये. नाही. शरण ये, शरण ये. नाही. हा इंद्रदेव पळून गेलाय. माझे युद्धाची इच्छा अपूर्ण राहिली आहे. असाच जातो, असाच जातो त्या वैकुंठावर, त्या शेषस्थानी नारायणाला युद्धाचे आवाहन करतो. पाहूया तो तरी आपली युद्धाची इच्छा पूर्ण करतो का?